इथिओपियाच्या यशस्वी दौऱ्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी ओमानची राजधानी मस्कत इथं दाखल. पंतप्रधानांचं विमानतळावर उत्साहात स्वागत. ओमानच्या उपपंतप्रधानांबरोबर मोदी यांची चर्चा. या दौऱ्यात मुक्त व्यापार करारावर निर्णायक चर्चा होण्याची शक्यता. ग्लोबल साऊथमधले देश आपलं भविष्य घडवत असून भारताचा या प्रयत्नात कायम पाठिंबा असेल, इथिओपियाच्या संसदेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ग्वाही. लोकसभेत अणुऊर्जा सुधारणा विधेयक मंजूर. देशाची अणुऊर्जा क्षमता वाढवून नव्या पिढ्यांना स्वच्छ आणि सुरक्षित ऊर्जा देण्यासाठी विधेयक महत्त्वाचं, डॉक्टर जितेंद्र सिंह. राज्यसभेत सबका बीमा सबकी रक्षा हे विमा सुधारणा विधेयक मंजूर. लोकसभेत जी रामजी विधेयकावर चर्चा सुरू. वाढवण बंदराशी संबंधित डहाणू आणि पालघरच्या विकासाचा एक बृहत आराखडा तयार करण्यात येत असल्याची रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांची लोकसभेत माहिती. भारतीय लष्कराचं सामर्थ्य वाढवणारे तीन अपाचे हेलिकॉप्टर्स लष्कराच्या ताफ्यात दाखल, तर नौदलाच्या ताफ्यातही M H sixty Rio chopper समाविष्ट. राज्यातील गड किल्ल्यांसह संरक्षित स्मारकांवरील सर्व अनधिकृत बांधकामांवर कारवाई करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय, सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांची माहिती. आणि सदनिका घोटाळा प्रकरणी क्रीडामंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात अटक वॉरंट जारी. नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. तीन देशांच्या दौऱ्याच्या अखेरच्या टप्प्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी आज संध्याकाळी ओमानची राजधानी मस्कत इथं पोहोचले. विमानतळावर ओमानचे उपपंतप्रधान सय्यद शिहाब मोहम्मद अल सईद यांनी पंतप्रधानांचं स्वागत केलं.
पंतप्रधान आणि ओमानचे उपपंतप्रधान यांच्यात बैठक झाली. या बैठकीत दोन्ही देशातल्या संरक्षणविषयक संबंधांवर चर्चा झाली. ओमानचे सुलतान हैथम बिन तारिक यांच्या निमंत्रणावरून पंतप्रधान या दोन दिवसांच्या ओमान ओमान दौऱ्यावर गेले आहेत. या दौऱ्यात पंतप्रधान आणि सुलतान हैथम बिन तारिक यांच्यात द्विपक्षीय चर्चा होणार आहे. तसंच पंतप्रधान तिथल्या भारतीय समुदायालाही संबोधित करणार आहेत. भारत ओमान यांच्यातल्या प्रस्तावित मुक्त व्यापार करारामुळे वस्त्रोद्योग, अन्न प्रक्रिया, वाहन, रत्ने आणि दागिने, कृषी रसायने, अक्षय ऊर्जा या घटकांसह विविध क्षेत्रांमध्ये महत्त्वपूर्ण संधी उपलब्ध होतील असा विश्वास केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी सांग व्यक्त केला आहे. ओमानमध्ये मस्कत इथं भारत ओमान व्यवसाय मंचाला संबोधित करताना ते आज बोलत होते. दोन्ही देशांमधील आगामी मुक्त व्यापार करार हा द्विपक्षीय संबंधांमधील एक निर्णायक टप्पा असल्याचं त्यांनी अधोरेखित केलं. भारत ओमानचा तिसरा सर्वात मोठा व्यापारी भागीदार म्हणून उदयाला आला आहे आणि ओमान हे धोरणात्मक क्षेत्रांमध्ये भारतीय गुंतवणुकीसाठी एक प्रमुख ठिकाण आहे असं ओमानचे वाणिज्य, उद्योग आणि गुंतवणूक प्रोत्साहन मंत्री कैस अल युसुफ यांनी यावेळी बोलताना सांगितलं. दोन हजार वीस पासून ओमानमधील भारतीय गुंतवणूक तिप्पट होऊन पाच अब्ज अमेरिकन डॉलर्सपर्यंत पोहोचली आहे असं ते म्हणाले. इथिओपियाच्या दौऱ्यानंतर पंतप्रधान ओमान इथं पोहोचले असून त्यांच्याबरोबर उच्चस्तरीय शिष्टमंडळही या दौऱ्यात आहे. दोन्ही देशांमधल्या राजनैतिक संबंधांना सत्तर वर्ष पूर्ण होत असताना होणारा हा दौरा विशेष महत्त्वाचा आहे असं ओमानमधले भारताचे राजदूत गोदावर्ती व्यंकटा श्रीनिवास यांनी म्हटलं आहे. दोन्ही देशातले राजकीय संबंध उत्तम असून अनेक क्षेत्रात द्विपक्षीय भागीदारी आहे. दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात दोन्ही देशातला द्विपक्षीय व्यापार दहा अब्ज डॉलर्सपेक्षा अधिक होता असं त्यांनी सांगितलं. या दौऱ्यात पंतप्रधान ओमानच्या सुलतानांबरोबर विविध विषयांवर सर्वसमावेशक चर्चा करणार आहेत. तसंच व्यापार मंचातही दोघेही सहभागी होणार आहेत अशी माहिती त्यांनी दिली. दोन्ही देशांमध्ये अनेक द्विपक्षीय करारही होण्याची शक्यता आहे. तसंच बहुप्रतीक्षित सी पी ए म्हणजेच सर्वसमावेशक वित्तीय भागीदारी करारावरही निर्णायक चर्चा होऊ शकेल असं श्रीनिवास यांनी सांगितलं.
ग्लोबल साऊथमधील देश नवीन भविष्य लिहित असून यासाठी भारताचा नेहमीच पाठिंबा असेल, अशी ग्वाही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिली. इथिओपियाच्या संसदेला संबोधित करताना ते आज बोलत होते. जगात सौहार्द नांदावं तसंच समृद्धी सर्व देशांपर्यंत पोहोचावी यासाठी भारताचे प्रयत्न असल्याचं ते म्हणाले. भारत आणि इथिओपिया यांनी विकसनशील देशांचा आवाज बुलंद करण्यासाठी एकत्र उभं राहिलं पाहिजे यावर पंतप्रधानांनी भर दिला. भारताच्या जी ट्वेंटीच्या अध्यक्षपदाच्या काळात आफ्रिकन युनियनला जी ट्वेंटीचं कायमस्वरूपी सदस्य म्हणून प्रतिनिधित्व देण्याचा सन्मान भारताला मिळाला. गेल्या अकरा वर्षांच्या काळात भारत आफ्रिका संबंध अनेक पटीनं वाढले आहेत असं सांगत त्यांनी आफ्रिकेच्या विकासासाठी भारताच्या दृढ वचनबद्धतेवर प्रकाश टाकला. इथिओपियासोबतचे भारताचे संबंध आता धोरणात्मक सहकार्यापर्यंत पोहोचले आहेत असं सांगत इथिओपियाबरोबर व्यापाराबरोबरच संरक्षण सहकार्य वाढवणार असल्याचं पंतप्रधानांनी अधोरेखित केलं. तंत्रज्ञान, नवोन्मेष, हरित ऊर्जा यांसारख्या क्षेत्रात उभय देशांमध्ये अनेक संधी आणि क्षमता आहेत. त्यामुळे या क्षेत्रातही सहकार्यावर पंतप्रधानांनी भर दिला. भारत आणि इथिओपिया हे उभय देश प्रादेशिक शांतता, सुरक्षा आणि कनेक्टिव्हिटीमध्ये नैसर्गिक भागीदार असल्याकडे पंतप्रधान मोदी यांनी लक्ष वेधलं. भारतातील अनेक शिक्षकांचे इथिओपियामध्ये मोठं योगदान आहे. तसंच भारतातील कंपन्यांची देखील इथिओपियामध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक असून हे संबंध अधिक दृढ करण्यासाठी भारत उत्सुक असल्याचं ते म्हणाले. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर इथिओपियानं भारताप्रती दाखवलेली एकजूट याबद्दल तसंच इथिओपियानं दिलेल्या सर्वोच्च नागरी सन्मानाबद्दलही पंतप्रधानांनी आभार व्यक्त केले. भारताच्या एक पेड माँ के नाम आणि इथिओपियाच्या हरित वारसा उपक्रमांचा एक भाग म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि इथिओपियाचे पंतप्रधान डॉक्टर अबी अहमद अली यांनी आज इथिओपियाच्या संसद परिसरात खजुराचं रोप लावलं. यावेळी दोन राष्ट्र दोन परंपरा यांनी आपल्या पृथ्वी मातेचा सन्मान करण्याची आणि हरित भविष्य घडवण्याची सामायिक वचनबद्धता व्यक्त केली. त्यानंतर पंतप्रधान ओमान दौऱ्यासाठी रवाना झाले. इथिओपियाचे पंतप्रधान अबी अहमद यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना स्वतःच्या गाडीतून विमानतळापर्यंत सोडलं. भारताच्या आमूलाग्र परिवर्तनासाठी अणुऊर्जेची शाश्वत निर्मिती आणि प्रगती म्हणजे शांती विधेयक आज लोकसभेत चर्चेनंतर मंजूर करण्यात आलं. अणुऊर्जा राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी हे विधेयक मांडलं होतं. अणुऊर्जेचा विकास आणि जनतेच्या कल्याणाच्या दृष्टीनं किरणोत्सर्गाचं आयनीकरण करण्यासाठी या विधेयकात तरतूद आहे. त्याशिवाय अणुऊर्जेचा सुरक्षित वापर करण्यासाठीचा नियामक आराखडाही विधेयकात आहे. देशाच्या नव्या पिढीला सुरक्षित आणि स्वच्छ ऊर्जा देण्यासाठी हे विधेयक महत्त्वाचे ठरेल असं सिंह यांनी म्हटलं आहे.
दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत भारताची अणुऊर्जा क्षमता शंभर गिगावॅटपर्यंत पोहोचवण्याचं उद्दिष्ट ठेवलं आहे, असं त्यांनी सांगितलं. सध्या देशाची अणुऊर्जा क्षमता सुमारे नऊ गिगावॅट इतकी आहे.
बढ़ती हुई एनर्जी की जरूरतों को पूरा करने के लिए तथा आत्मनिर्भर भारत के लक्ष्य को पूरी तरह प्राप्त करने के लिए ये भी जरूरी है कि हम पेट्रोलियम फॉसिल पदार्थों पर अपनी निर्भरता कम करें। उस सब को मिला करके जहां आज हमारी न्यूक्लियर एनर्जी की कैपेसिटी मात्र आठ दशमलव आठ गीगावाट है, हालांकि जब ये सरकार आई तो तब इतना भी नहीं था, उस समय केवल चार दशमलव चार गीगावाट थी, दुगने से अधिक हम बढ़ गए, लेकिन उसको सौ गीगावाट तक पहुंचाना ताकि दो हज़ार सैंतालीस में हमारी एनर्जी की रिक्वायरमेंट का दस दस प्रतिशत हिस्सा न्यूक्लियर एनर्जी से आए।
काँग्रेसचे मनीष तिवारी यांनी या विधेयकाला विरोध करत त्यातल्या अनेक तरतुदींवर आक्षेप घेतला. हे विधेयक संयुक्त संसदीय समितीकडे पाठवावं अशी मागणी त्यांनी केली. तृणमूल काँग्रेसचे सौगता रॉय आणि द्रमुकचे अरुण नेहरू यांनीही या विधेयकाला विरोध केला. विरोधकांच्या आक्षेपांना उत्तर देणारा खाजगी कंपन्यांना कुठलीही सवलत नस देताना खाजगी कंपन्यांना कुठलीही सवलत नसल्याचं सिंह यांनी सांगितलं. कृषीमंत्री शिवराज सिंह चौहान यांनी जी रामजी म्हणजेच विकसित भारत रोजगार आणि आजीविका हमी विधेयक ग्रामीण मांडलं असून त्यावर चर्चा सुरू आहे. मनरेगाच्या जागी येणाऱ्या या विधेयकात शंभरच्या ऐवजी एकशे पंचवीस दिवस रोजगाराची हमी देण्यात आली आहे. लोकसभेचं कामकाज रात्री उशिरापर्यंत चालणार आहे. वाढवण बंदराशी संबंधित डहाणू आणि पालघरच्या विकासाचा एक बृहत आराखडा तयार करण्यात येत असल्याची माहिती केंद्रीय रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली आहे. ते आज लोकसभेत पालघरचे खासदार हेमंत सावरा यांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना बोलत होते. मुंबईच्या क्षमतावृद्धीसाठी अनेक प्रकल्प हाती घेतले आहेत असं त्यांनी सांगितलं. रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी रेल्वे अपघातांना आळा घालण्यासाठी सुरक्षा कवच योजनेशी संबंधित प्रश्नाला उत्तर दिलं. या प्रणालीचं काम वेगानं सुरू आहे आणि त्यासाठी आवश्यक असलेलं प्रशिक्षण दिलं जात आहे अशी माहिती अश्विनी वैष्णव यांनी दिली. यामुळे लोको पायलट अतिशय समाधानी असून ही प्रणाली यापूर्वीच का बसवण्यात आली नाही अशी विचारणा त्यांच्याकडून केली जात आहे असं ते म्हणाले. दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीस या काळात रेल्वे अपघातांमध्ये नव्वद टक्क्यांची घट झाली आहे असं त्यांनी सांगितलं. रेल्वेशी संबंधित समस्या सोडवण्यासाठी त्यांच्या मुळाशी जाऊन दीर्घकालीन तोडगा काढण्याचा प्रयत्न आम्ही करतो असं वैष्णव म्हणाले.
राज्यसभेत सबका बीमा सबकी रक्षा हे विमा सुधारणा विधेयक मंजूर करण्यात आलं. या विधेयकावर झालेल्या चर्चेला निर्मला सीतारामन यांनी उत्तर दिलं. विमा क्षेत्रात केलेल्या सुधारणांची माहिती देत सर्वसामान्य जनता, छोटे व्यावसायिक, कृषी अशा क्षेत्रांसाठी विम्याची सुरक्षा आवश्यक असल्याचं त्यांनी सांगितलं. या विधेयकात विमा क्षेत्रात थेट परदेशी गुंतवणूक शंभर टक्क्यांपर्यंत वाढवण्याची तरतूद आहे. विमा क्षेत्राच्या वृद्धीसाठी आणि विमाधारकांना उत्तम संरक्षण मिळण्यासाठी हे विधेयक महत्त्वाचे ठरेल असं सीतारामन यांनी म्हटलं आहे. त्याआधी राज्यसभेत आज कायदे निरसन आणि सुधारणा विधेयक मंजूर करण्यात आलं. या विधेयकामुळे काही कायदे आणि नियम रद्द करणं तसंच सुधारणा करणं शक्य होणार आहे. एकाहत्तर कायदे रद्द करणं तसंच चार कायद्यांमध्ये सुधारणा करण्याचं विधेयकाचं उद्दिष्ट आहे. विधी आणि न्यायमंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी हे विधेयक मांडलं. ओ टी टीवरील आशय सी बी एफ सी म्हणजेच केंद्रीय चित्रपट प्रमाणन मंडळाच्या अधिकार क्षेत्राबाहेर राहील असं माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन यांनी लोकसभेत आज एका प्रश्नाच्या उत्तरात सांगितलं. यासाठी I T नियमांतर्गत त्रिस्तरीय संस्थात्मक यंत्रणा अस्तित्वात आहे असं त्यांनी सांगितलं. भारतीय लष्कराच्या सामर्थ्यात आणखी वाढ करणारी तीन A H sixty four E ही बहुउपयोगी अपाचे हेलिकॉप्टर्स लष्कराच्या ताफ्यात दाखल करण्यात आली. याआधी जुलै महिन्यात तीन अपाचे हेलिकॉप्टर्स अमेरिकेच्या कंपनीकडून भारताला मिळाली होती. अपाचे हेलिकॉप्टर्स लष्करातले हवेतले रणगाडे मानले जातात. या हेलिकॉप्टर्समध्ये अत्याधुनिक शस्त्रास्त्र, सेन्सर्स आणि सर्व ऋतूंमध्ये कार्यरत प्रणाली बसवण्यात आली आहेत. नौदलाच्या शक्तीत आज वाढ झाली आहे. एम एस सिक्स्टी रिओ हे चॉपर आज नौदलाच्या ताफ्यात समाविष्ट करण्यात आलं. नौदल प्रमुख ॲडमिरल दिनेश त्रिपाठी यांच्या उपस्थितीत गोव्यात I N S हंसा या नौदल तळावर हा समारंभ झाला. या बहुआयामी चॉपरमुळे नौदलाची ताकद वाढली असल्याचं त्रिपाठी यावेळी म्हणाले. पारंपरिक वैद्यकशास्त्रांची दुसरी जागतिक परिषद आजपासून नवी दिल्लीत भारत मंडपम इथं सुरू झाली. जागतिक आरोग्य संघटना आणि आयुष मंत्रालयानं संयुक्तपणे ही परिषद आयोजित केली आहे. आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते परिषदेचं उद्घाटन झालं. आयुर्वेदासारख्या पारंपरिक चिकित्सा पद्धतीचा भारताला मोठा अनुभव आहे असं सांगत या क्षेत्रात संशोधन, औषधांचा दर्जा राखणं आणि जागतिक सहकार्याची गरज आहे असं जाधव म्हणाले. पारंपरिक ज्ञानाचा आधुनिक वैद्यकशास्त्र आणि तंत्रज्ञानाशी संगम घडवणं हा परिषदेचा उद्देश असल्याचं जागतिक आरोग्य संघटनेचे सरचिटणीस टेड्रोस घेब्रियासिस यांनी म्हटलं आहे. या संमेलनात पारंपरिक औषधांचं प्रदर्शनही सुरू आहे.
ऑपरेशन सिंदूरवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणारं माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचं वक्तव्य निषेधार्ह आणि सैन्याचा अपमान करणारं असून काँग्रेसची ही भूमिका चिंताजनक बाब असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. ते आज मुंबईत पत्रकारांशी बोलत होते. काँग्रेसला देशप्रेम नाही, केवळ पाकिस्तान प्रेम आहे हे या वक्तव्यावरून दिसून येतं असा आरोप करत पाकिस्तानची भाषा बोलणाऱ्यांना जनता त्यांची जागा दाखवून देईल असं शिंदे म्हणाले. नेदरलँडचे परराष्ट्रमंत्री डेव्हिल will यांनी डेव्हिड will यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आज भेट घेतली. यावेळी दोघांमध्ये विविध क्षेत्रातल्या संधींबद्दल चर्चा झाली. डच सरकारच्या सहभागातून मत्स्य व्यवसाय आणि इतर उच्च तंत्रज्ञान क्षेत्र विकसित केले जाऊ शकतात असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. युनेस्को इथल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या अनावरणाबद्दल राजदूत विशाल शर्मा यांनी आज मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. युनेस्कोच्या मुख्यालयात डॉक्टर आंबेडकरांचा पुतळा उभारणं ही गौरवाची गोष्ट आहे असं मुख्यमंत्री म्हणाले. मुख्यमंत्र्यांच्या पुढाकारानं या पुतळ्याचं अनावरण होणं ही भारताच्या ऐंशी वर्षांच्या युनेस्को सदस्यत्वातील पहिलीच घटना असल्याचं राज्यातील गडकिल्ल्यांप्रमाणेच संरक्षित स्मारकांच्या परिसरात असलेल्या अनधिकृत बांधकामांवर आवश्यक ती सर्व कारवाई केली जाईल असा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी या बैठकीनंतर पत्रकारांना ही माहिती दिली. गडकिल्ले किंवा संरक्षित स्मारकांच्या परिसरात असलेल्या अनधिकृत निवासी बांधकामाबरोबर व्यावसायिक आणि अनधिकृत बांधकामं देखील पाडण्यात येतील असं शेलार यांनी सांगितलं. या अतिक्रमणांमुळे, बांधकामामुळे किल्ले आणि स्मारकांच्या ऐतिहासिक पावित्र्याला धक्का लागत होता. यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असल्याच्या पार्श्वभूमीवर कडक कारवाईचा निर्णय घेण्यात आला आहे असं शेलार यांनी सांगितलं. राज्यात एकूण तीनशे नव्वद संरक्षित स्मारकं असून ही संरक्षित स्मारकं अतिक्रमणमुक्त राहावी आणि त्यांची ऐतिहासिकता अबाधित राहावी यासाठी सांस्कृतिक कार्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली राज्यस्तरीय समितीची नेमणूक केली जाणार आहे. स्मारकाचं जतन आणि संवर्धन, अतिक्रमण निष्कासनासाठी नियोजन विभागाकडून थेट जिल्हाधिकाऱ्यांना थेट निधी उपलब्ध करून देण्याचे अधिकार देण्यात आले आहेत. महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट यामध्ये सुधारणा करण्याचा निर्णयही आज राज्य मंत्रिमंडळानं घेतला. यानुसार जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत उमेदवारी अर्जाबाबत निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचा निर्णय अंतिम राहणार आहे. राज्याचे क्रीडामंत्री माणिकराव कोकाटे यांच्याविरुद्ध अटक वॉरंट जारी झाला आहे अशी माहिती याचिकाकर्त्यांचे वकील आशुतोष राठोड यांनी आज प्रसारमाध्यमांना दिली. त्यामुळे त्यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी राठोड यांनी केली आहे. दरम्यान मंत्रिमंडळ बैठकीनंतर उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुंबईत वर्षा निवासस्थानी भेट घेतल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी दिली.
या प्रकरणी कोकाटे यांचा राजीनामा घ्यायचा किंवा नाही हे Ajit Pawar ठरवतील असंही मिटकरी यांनी स्पष्ट केलं. मुख्यमंत्री स्वेच्छाधिकार योजनेच्या दहा टक्के राखीव कोट्यातून मिळवलेल्या चार सदनिकांच्या घोटाळ्याप्रकरणी माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांनी तक्रार दाखल केली होती. त्यानुसार कोकाटे आणि त्यांचे बंधू विजय कोकाटे यांची शिक्षा नाशिक जिल्हा आणि सत्र न्यायालयानं काल कायम ठेवली. महानगरपालिका निवडणुकांसाठी जागा वाटपाच्या चर्चा स्थानिक पातळीवर सुरू आहेत. या चर्चांचा भाग म्हणूनच ठाण्यात भाजपा शिवसेना युतीची बैठक झाली. भाजपाकडून निरंजन डावखरे तर शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के या बैठकीत उपस्थित होते. आज सकारात्मक चर्चा झाली असून एकत्र मिळून ठाणे महानगरपालिकेत युतीचा भगवा झेंडा फडकवण्यासाठी सज्ज झाल्याचं नरेश म्हस्के यांनी या बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना सांगितलं. या बैठकीत जागा वाटपावर चर्चा झालेली नाही असं ते म्हणाले. अजून या संदर्भात चर्चा होऊन अंतिम निर्णय घेतला जाईल असंही त्यांनी सांगितलं. महानगरपालिका निवडणुकीसाठी अनेक ठिकाणी वंचित बहुजन आघाडीबरोबर आघाडी करण्यासाठी काँग्रेसचं स्थानिक संघटन चर्चा करत आहे अशी माहिती काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी दिली आहे. नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीत देखील अनेक ठिकाणी काँग्रेसनं वंचित बहुजन आघाडीबरोबर निवडणूक लढली होती असं ते म्हणाले. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारांची महत्त्वपूर्ण बैठक प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे आणि मुंबई अध्यक्ष राखी जाधव यांच्या उपस्थितीत आज मुंबईत झाली. आगामी महापालिका निवडणुकीच्या रणनीती, संघटनात्मक मजबूती आणि जनतेच्या प्रश्नांवर यावेळी चर्चा झाली. महानगरपालिकांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर विविध नेत्यांच्या प्रचारसभा होत आहेत. अंबरनाथमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा सुरू आहे. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांची आज कोल्हापुरात प्रचारसभा झाली. भारतीय जनता पक्षाला सत्तेवरनं खाली खेचून बहुजन विकास आघाडीला निवडून देण्याचं आवाहन त्यांनी मतदारांना केलं. गोवा नाईट क्लब अग्निकांड प्रकरणातले आरोपी सौरभ आणि गौरव या लुथरा बंधूंना आज गोव्यातील मापुसा न्यायदंडाधिकारी प्रथम श्रेणी न्यायालयानं पाच दिवसांची पोलीस कोठी कोठडी सुनावली. या घटनेनंतर फरार झालेल्या या दोन्ही आरोपींना काल थायलंडहून भारतात आणण्यात आलं. यानंतर त्यांना दिल्लीतील न्यायालयात हजर करण्यात आलं. न्यायालयानं त्यांना गोवा पोलिसांच्या दोन दिवसांच्या ट्रान्झिट रिमांडवर दिलं होतं. सहा डिसेंबर रोजी गोव्यातील एका नाईट क्लबला लागलेल्या आगीत पंचवीस लोकांचा मृत्यू झाला होता. राज्यातल्या आठवडाभरातल्या ठळक घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. पाहायला विसरू नका साप्ताहिक महाराष्ट्र फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
राज्यातील आठवड्याभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र पाहायला विसरू नका, दर शुक्रवारी रात्री सात वाजून पंचावन्न मिनिटांनी फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
दोन हजार पंचवीस या वर्षात काय काय घडलं जाणून घ्या आमच्या दृष्टिक्षेप दोन हजार पंचवीस या तीन भागांच्या मालिकेत. पाहायला विसरू नका एकोणतीस ते एकतीस डिसेंबर रोजी रात्री नऊ वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
जब हमारी बहनों बेटियों का सिंदूर छीना गया तो हमने आतंकियों के फन को उनके घर में घुस के कुचल दिया.
सरत्या वर्षातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणाऱ्या दृष्टिक्षेपची असते सर्वांनाच आतुरता, तर ती दूर करत घेऊन आलो आहोत यंदाचा दृष्टिक्षेप दोन हजार पंचवीस तीन भागांच्या मालिकेतून. तेव्हा पाहायला विसरू नका एकोणतीस, तीस आणि एकतीस डिसेंबर रोजी रात्री नऊ वाजता दृष्टिक्षेप दोन हजार पंचवीस आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
क्रीडामंत्री माणिकराव कोकाटे यांनी आत्ताच आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. क्रिकेट बातमी क्रिकेटची. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात लखनौ इथं नियोजित चौथा टी ट्वेंटी सामना दाट धुकं आणि कमी दृश्यमानतेमुळे रद्द करण्यात आला आहे. सध्या या मालिकेत भारतीय संघानं दोन एक अशी आघाडी घेतली आहे. हवामान वृत्त. राज्यात थंडीचा जोर अजूनही कायम आहे. मात्र पुढील तीन दिवसात राज्यात कमाल तापमानात हळूहळू वाढ होईल आणि त्यानंतर कोणताही मोठा बदल होणार नाही अशी माहिती हवामान विभागानं दिली आहे. राज्यात बहुतांश ठिकाणी हवामान कोरडं राहील असा अंदाज आहे.
प्रसारभारती आशय निर्मितीच्या क्षेत्रातल्या प्रत्येकासाठी घेऊन आलं आहे एक विश्वासार्ह व्यासपीठ पी बी शब्द. यूट्यूबर्स, पॉडकास्टर्स आणि डिजिटल माध्यमातल्या आशय निर्मात्यांना इथे उपलब्ध होईल विश्वासार्ह, अधिकृत आणि शंभर टक्के मोफत आशय. कोणतेही कॉपीराईट क्लेम, स्ट्राईक किंवा टेकडाऊनची आता चिंता नाही. तब्बल पन्नास प्रकारातला आशय आणि तेरा भाषांचा पर्याय. तेव्हा मोकळेपणानं आपल्या कल्पनाशक्तीला द्या पी बी शब्दचा आधार. दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरील आपल्या बातम्यांचं थेट प्रसारण आपण DDSahyadriNews या यूट्यूब चॅनेलवरही पाहू शकता. तसंच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी at the rate D D Sahyadri news या एक्स आणि इंस्टाग्राम, फेसबुक हँडलला जरूर फॉलो करा. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. इथिओपियाच्या यशस्वी दौऱ्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी ओमानची राजधानी मस्कत इथं दाखल. पंतप्रधानांचं विमानतळावर उत्साहात स्वागत. ओमानच्या उपपंतप्रधानांबरोबर मोदी यांची चर्चा. या दौऱ्यात मुक्त व्यापार करारावर निर्णायक चर्चा होण्याची शक्यता. ग्लोबल साऊथमधले देश आपलं भविष्य घडवत असून भारताचा या प्रयत्नात कायम पाठिंबा असेल, इथिओपियाच्या संसदेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ग्वाही. लोकसभेत अणुऊर्जा सुधारणा विधेयक मंजूर. देशाची अणुऊर्जा क्षमता वाढवून नव्या पिढ्यांना स्वच्छ आणि सुरक्षित ऊर्जा देण्यासाठी विधेयक महत्त्वाचं, डॉक्टर जितेंद्र सिंह. राज्यसभेत सबका बीमा सबकी रक्षा है विमा सुधारणा विधेयक मंजूर. लोकसभेत जी रामजी विधेयकावर चर्चा सुरू. वाढवण बंदराशी संबंधित डहाणू आणि पालघरच्या विकासाचा एक बृहत आराखडा तयार करण्यात येत असल्याची रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांची लोकसभेत माहिती. भारतीय लष्कराचं सामर्थ्य वाढवणारी तीन अपाचे हेलिकॉप्टर्स लष्कराच्या ताफ्यात दाखल, तर नौदलाच्या ताफ्यातही M H sixty Rio chopper समाविष्ट. राज्यातील गड किल्ल्यांसह संरक्षित स्मारकांवरील सर्व अनधिकृत बांधकामांवर कारवाई करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय, सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांची माहिती.
आणि सदनिका घोटाळा प्रकरणी क्रीडामंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात अटक वॉरंट जारी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.